सोलापूर शहरातील सलगरवस्ती पोलीस ठाणे हद्दीतील सराईत गुन्हेगार अजय राजू गायकवाड, वय वर्ष त्रेचाळीस, राहणार न्यू धोंडीबा वस्ती, रामवाडी, सोलापूर हा मागील काही वर्षापासून सातत्यानं घातक शस्त्रांचा वापर करून बेकायदेशीर जमाव जमवणे, दुखापत करणे, दगडफेक करणं, खंडणी मागणं, जबरी चोरी, विनयभंग करणं, लैंगिक अत्याचार करणं, अनुसूचित जाती व अनुसूचित जमातीवर अत्याचार करणं यासारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे साथीदाराच्या मदतीनं तो करीत आला आहे. त्याच्याविरुद्ध अशा गंभीर स्वरूपाचे एकूण सहा गुन्हे दाखल झाले आहेत. त्याच्या दहशतवादी कृत्यामुळे सामान्य नागरिक उघडपणे पोलिसांना माहिती देत नाही. या गुन्हेगारी कारवायापासून त्याला परावृत्त करण्यासाठी सन दोन हजार वीस मध्ये तडीपार करण्याची कारवाई करण्यात आली होती. त्यानंतरही त्याच्या वर्तनात कोणताच बदल झाला नाही. त्यामुळे त्याच्याविरुद्ध आता एम पी डी ए अधिनियम एकोणीसशे एक्क्याऐंशी अन्वये स्थानबद्धतेचे आदेश निर्गमित करून त्यास येरवडा कारागृह पुणे येथे दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक उमाकांत शिंदे, पोलीस उपनिरीक्षक वीरेंद्र सिंह बायस, एम पी डी A पथकातील अंमलदार police head constable Vinayak Sangamwar, Sudeep Shinde, Akshay Jadhav, Vishal Navale यांनी केली आहे.